अकोला जिल्ह्याच्या राजकारणातून एक अत्यंत धक्कादायक, मन सुन्न करणारी आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या अकोट तालुक्यात भर दिवसा नमाज अदा केल्यानंतर एका ज्येष्ठ राजकीय नेत्यावर चाकूने हल्ला होतो आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू होतो. ही केवळ एका व्यक्तीची हत्या नसून संपूर्ण लोकशाही, सामाजिक सलोखा आणि राजकीय संस्कृतीवर झालेला आघात आहे. Congress चे प्रदेश उपाध्यक्ष, अकोला जिल्ह्यातील प्रभावशाली नेतृत्व, सहकार क्षेत्रातील दिग्गज आणि मुस्लिम समाजाचा मजबूत आवाज म्हणून ओळख असलेले हिदायत पटेल यांची निर्घृण हत्या झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण अकोला जिल्ह्यात तणावपूर्ण शांतता असून राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. हा हल्ला नेमका का झाला? हा केवळ वैयक्तिक वैमनस्याचा परिणाम आहे का, की यामागे खोलवर रुजलेला राजकीय कट आहे? या प्रकरणात मोठ्या राजकीय नेत्यांची नावे समोर काय येत आहे आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या हत्येचा पडसाद किती दूरवर जाणार आहेत? याच सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतात karyarambh. मंगळवार सहा जानेवारी, अकोट तालुक्यातील मोहोळगाव. रोजच्या सवयीप्रमाणे हिदायत पटेल दुपारी जोहरच्या नमाजासाठी गावातील मरकज मस्जिदीत गेले होते. नमाज अदा केल्यानंतर हिदायत पटेल बाहेर येत असताना उबेद पटेल नावाच्या तरुणाने चाकूने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. क्षणार्धात घडलेल्या या घटनेत उबेद पटेलने हिदायत पटेल यांच्या मानेवर जोरदार वार केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे हिदायत पटेल सावरायच्या आतच त्यांनी पोटावर पुन्हा दोन ते तीन घाव घातले. गंभीर जखमी अवस्थेत हिदायत पटेल जमिनीवर कोसळले. रक्तस्राव इतका मोठा होता की काही क्षणातच त्यांची अवस्था अत्यंत नाजूक बनली. जखमी अवस्थेत ते मस्जिदीपासून सुमारे पन्नास फूट अंतरावर एका घराजवळ बसले. आसपासच्या लोकांनी त्यांची अवस्था पाहताच मदतीसाठी धाव घेतली. तातडीने त्यांना अकोट येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जखमा गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्यांना अकोला येथे हलवण्याचा सल्ला दिला. अकोल्यातील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. मात्र बुधवारी पहाटे सुमारे तीन वाजता उपचारादरम्यान हिदायत पटेल यांची प्राणज्योत मावळली. हिदायत पटेल यांच्या मृत्यूची बातमीने संपूर्ण अकोला जिल्हा हादरून गेला. रुग्णालयाबाहेर Congress कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांची मोठी गर्दी जमली. शोक, संताप आणि भीती यांचे मिश्र वातावरण निर्माण झाले. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून मोहोळ गावात आणि अकोला शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हा हल्ला अचानक झाला असला तरी त्यामागची पार्श्वभूमी अनेक वर्षाची आहे. मोहोळ गावात दोन पटेल कुटुंबांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून राजकीय वर्चस्वावरून वाद सुरू होता. चोवीस मे दोन हजार एकोणावीस रोजी मोहोळ गावामध्ये काही मुलांच्या भांडणांवरून एक रक्तरंजित थरार घडला होता.
त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते मतीन पटेल यांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्या प्रकरणात हिदायत पटेल यांच्यासह दहा लोक आरोपी होते. आता हिदायत पटेल यांच्यावर हल्ला करणारा आरोपी उबेद पटेल दोन हजार एकोणावीस मध्ये हत्या करण्यात आलेल्या मोहोळ गावातील भाजप कार्यकर्ते मतीन पटेल यांचा पुतण्या आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये लोकसभेचा निकाल लागल्यानंतर हिदायत पटेल यांचं गाव असलेल्या मोहोळ गावात राजकीय वादातून भाजप कार्यकर्ते मतीन पटेल यांची हत्या झाली होती. याच बदल्याच्या भावनेतून हिदायत पटेल यांची हत्या करण्यात आली आहे असं स्थानिकांच्या लोकांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे हा हल्ला बदला म्हणून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. जुन्या जखमा, अपूर्ण न्यायाची भावना आणि राजकीय संघर्ष यांचा हा स्फोट असल्याचं देखील बोललं जाते. हल्ल्यानंतर आरोपी उबेद पटेल फरार झाला होता. मात्र अकोट पोलिसांनी आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्याला रात्री अकोट तालुक्यातील पणस गावातून ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाला आणखीन गंभीर वळण मिळालं तेव्हा जेव्हा हिदायत पटेल यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीत मोठ्या राजकीय नेत्यांची नावे घेतली. अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रजमा, अकोटचे माजी Congress नगराध्यक्ष संजय बोडखे, Congress नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती राजीव बोचे, मुख्य हल्लेखोर उबेद पटेल आणि आणखीन एका संशयित आरोपीचा समावेश आहे. सुरुवातीला खुनाचा प्रयत्न आणि कट रचल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र हिदायत पटेल यांच्या मृत्यूनंतर या गुन्ह्यात खुनाची कलमे वाढवली जाण्याची शक्यता आहे. हिदायत पटेल हे केवळ राजकीय नेते नव्हते, तर अकोला जिल्ह्याच्या सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील एक मोठे नाव होते. त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत Congress चे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. दोन्ही वेळा त्यांना मोठ्या प्रमाणात मते मिळाली होती आणि ते दुसऱ्या क्रमांकावर होते. अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते तब्बल पंचवीस वर्ष संचालक होते. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते माजी सभापती आणि विद्यमान संचालक होते. सहकार आणि राजकारणात जवळपास पस्तीस वर्षाचा त्यांचा दबदबा होता. ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही हत्या अनेक प्रश्न उपस्थित करते. याआधीही सोलापुरात राजकीय वादातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब पांडुरंग सरवदे यांची हत्या करण्यात आली होती. रायगडच्या खोपोलीतील देखील मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली होती आणि आता हिदायत पटेल सुद्धा. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून राजकीय वैमनस्य किती टोकाला जाऊ शकतं याचं हे भयावह उदाहरण आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून हा हल्ला केवळ बदला होता की यामागे आणखीन मोठा राजकीय कट आहे याचा शोध आता घेतला जातोय. हिदायत पटेल यांच्या मृत्यूने अकोला जिल्ह्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
त्यांच्या जाण्याने केवळ Congress पक्षालाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय समतेला धक्का बसलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, हा हल्ला केवळ वैयक्तिक बदला होता की राजकीय षडयंत्र? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambh डिजिटलच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.